निर्णय घ्यावेत विचारपूर्वक, जीवनात गंभीरता आवश्यक. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण नवीन विषयाला सुरुवात करणार आहोत. आयुष्य जगत असताना त्यात थोडी शिस्तबद्धता असणं आवश्यक असतं. ही शिस्तबद्धता नियमांचं पालन केल्याने येते. नियम छोटे छोटे असतात, मात्र त्याचा आपल्या जीवनावरील परिणाम मोठा असतो. त्यामुळे आपण राशीनुसार पाळावयाचे 10 नियम समजून घेणार आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मिथुन राशीच्या पुरुषांनी पाळावयाचे 11 महत्त्वपूर्ण नियम समजून घेणार आहोत. याआधी आपण महिलांसाठी केवळ 10 नियम सांगितले होते, पुरुषांसाठी 11 नियम सांगत आहोत. त्यातील 11वा नियम हा सर्व राशींच्या पुरुषांसाठी समान लागू होणार आहे. हा विषय अत्यंत नवीन असून ही माहिती तुम्हाला शक्यतोवर इतरत्र कुठेही मिळणार नाही, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. सर्वप्रथम आपण मिथुन राशीच्या बाबतीत माहिती समजून घ्या. तर मिथुन ही वायुतत्वाची अवखळ बालक किंवा ज्याला आपण राजकुमार म्हणतो अशा बुधदेवांची रास आहे. बुधदेव मिथुन राशीमध्ये कुमार अवस्थेत असतात. तारुण्याकडे वाटचाल करणारा कुमार अशी त्यांची अवस्था असते, म्हणूनच त्याला आपण अवखळ बालक असं म्हणू शकतो. रोज नवनवीन कल्पना मनात येणं, त्या कल्पनांचा स्वप्नात हरवणं हा त्यांचा स्थायी भाव असतो. अर्थातच कुमार असल्यामुळे त्यामध्ये धरसोड वृत्ती निर्माण होते. त्यांच्या गप्पा अनेक वेळा निरागस असतात. असं असलं तरी वायुतत्वातील बुद्धिमान राशीपैकी पहिली रास म्हणजे मिथुन रास होय. एकीकडे ते बुद्धिमान आहेत तर दुसरीकडे गप्पा त्यांच्या बालिश आहेत. नाविन्याची आवड, नवीन काही शिकण्याची आवड, नवीन एखादा कोर्स आला की आपण करून पाहावं, प्रत्येक गोष्टीचा अनुभव घ्यावा, हा त्यांचा स्थायी भाव आहे. मिथुन रास ही चंचल आहे. त्यांची ग्रहणशीलता प्रचंड आहे. कुमार असल्याने स्मरणशक्ती देखील तल्लख आहे. बालक असल्यामुळे न घाबरता हजार जबाबी असणं, विनोदबुद्धी तल्लख असणं अशा अनेक गोष्टी तुमच्यामध्ये नैसर्गिक असतात. मिथुन राशीचे जातक चांगले वक्ता देखील असतात. उत्तम व्याख्यान देण्याचं कौशल्य देखील तुमच्यात असतं. उत्तम लेखाण देखील तुम्ही करू शकतात. मिथुन राशीचे जातक उत्तम पत्रकार देखील होऊ शकतात. याशिवाय महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही उत्तम व्यापारी होऊ शकतात, कारण अशक्य वस्तूंची विक्री करण्याचं सामर्थ्य तुमच्यामध्ये नैसर्गिक असतं.
ही चीर तारुण्याची रास म्हणून देखील ओळखल्या जाते, ज्यामुळे अर्थातच तुमचा सहवास इतरांना आवडतो. हे सर्व जरी असलं तरी तुमच्यामध्ये अनुभवांचा अभाव बघायला मिळतो. त्यामुळे अनुभवाचा अभाव असलेली बुद्धिमान रास असं आपण तुमच्या राशीचं एका वाक्यात वर्णन करू शकतो. मिथुन ही प्रचंड सुंदर अशी रास आहे. मात्र काही गोष्टी जर तुम्ही सांभाळल्या तर तुमचं आयुष्य अधिक सुखद आणि सुखकर होऊ शकतं. जसं मी सुरुवातीला सांगितलं की महिलांसाठी आपण राशीनुसार आवश्यक असे 10 नियम सांगितले, मात्र पुरुषांसाठी आपण 11 नियम सांगत आहोत आणि त्यातील 11वा नियम हा सर्व राशींच्या सर्व पुरुषांना लागू होणारा वैश्विक नियम आहे. तो नियम आपण शेवटी सांगणार आहोत. मिथुन राशीच्या पुरुषांसाठी पहिला महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुम्ही बुद्धिमान असल्यामुळे तुमचा स्वभाव चंचल आहे. त्या चंचलतेवर थोडं नियंत्रण ठेवा, कारण स्वभाव चंचल असल्यामुळे अनेक वेळा समोरची व्यक्ती तुमच्याकडे दुर्लक्ष करायला लागते. ते लोक तुम्हाला गांभीर्याने घेत नाही. ही बाब कुठेतरी मारक, त्रासदायक ठरू शकते. म्हणून मूळ स्वभाव जरी तसा असला तरी ॲटिट्यूडमध्ये थोडा बदल केला तर तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव अजून जास्त चांगला पडू शकतो. दुसरा महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुम्ही एकाच वेळी एकाच कामावर लक्ष केंद्रित करायला हवं. कोणतंही काम जेव्हा आपण संपूर्ण लक्ष देऊन शेवटपर्यंत न्यायचं ठरवून पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा मोठी सकारात्मकता तुमच्यात निर्माण होते. त्या कामाला चांगल्या प्रकारे पूर्ण करण्याचं सामर्थ्य तुमच्यात आहे. तशी बुद्धिमत्ता देखील तुमच्यात असते. केवळ त्या कामावर तुम्ही आपलं संपूर्ण लक्ष केंद्रित करायला हवं. एका ठिकाणी जर आपण खोलवर खणत गेलो तर एक दिवस तिथे पाणी लागल्याशिवाय राहत नाही. मात्र जर आपण 17 ठिकाणी खड्डे खणत राहिलो तर पाणी लागण्याची शक्यता कमी होते. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. मिथुन राशीच्या पुरुषांसाठी तिसरा महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुमच्यामध्ये धरसोड वृत्ती खूप मोठ्या प्रमाणावर दिसून येते, जी आजच्या व्यवहारी जगात फारच चुकीची ठरते. त्यातून तुमचं नुकसान देखील होऊ शकतं. अर्थात तो देखील तुमचा नैसर्गिक स्वभावाचा भाग असला तरी त्यावर तुम्ही प्रयत्नपूर्वक नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. थोडक्यात कधीही धरसोडपणा करू नये. कुठल्याही एका गोष्टीवर, विचारांवर ठाम राहायला हवं, ते तुमच्यासाठी आवश्यक आहे. पुढील महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुम्ही कुणाशीही कधीही केव्हाही अगदी सहज बोलतात. गप्पा गोष्टी करणं हा तुमचा स्थायी भाव आहे. मात्र बोलताना तुम्ही कुठलाही विचार करत नाही.
गप्पांच्या ओघात अनेक गोष्टी तुम्ही सहज बोलून जातात. या सर्व गोष्टी समोरच्याला आवडतील असं होत नाही, म्हणून बोलण्यापूर्वी थोडा विचार करायला हवा. विचारपूर्वक बोलण्याची सवय करून घ्यायला हवी, कारण जेव्हा तुम्ही बोलतात तेव्हा आजूबाजूचे लोक उभं राहून तुम्हाला लक्षपूर्वक ऐकत असतात. परंतु तुम्ही तिथून निघून गेल्यानंतर तुम्ही काय बोलत होतात, कोणत्या विषयावर बोलत होतात हे कुणाच्याही लक्षात राहत नाही. येथे पुन्हा तोच मुद्दा येतो की लोक तुम्हाला तुमच्या बोलण्याला गांभीर्याने घेत नाही. म्हणून जर तुम्ही विचारपूर्वक बोललात तर तुमच्या बोलण्याला गांभीर्य प्राप्त होईल. तुम्ही बोललेलं लोक लक्षात ठेवतील. ही बाब तुमच्या व्यक्तिमत्वासाठी लाभदायक ठरू शकते. पुढील महत्त्वपूर्ण नियम म्हणजे कुंडलीनुसार तुमचा जोडीदार हा तुम्हाला खूप कमी बोलणारा मिळतो. ही एक गमतीची बाब म्हणता येईल, कारण एकीकडे मुळातच तुम्हाला गप्पा गोष्टी करायला खूप आवडतं आणि दुसरीकडे तुमचा जोडीदार हा शांत असतो. मग होतं काय की तुम्ही सतत बोलत राहतात आणि तुमचं बोलणं हे जोडीदाराला बडबड वाटायला लागते, ज्यामुळे तो तुमच्यापासून दुरावतो, तिला शांततेची आवश्यकता वाटायला लागते. अशा वेळी जोडीदाराशी थोडं मर्यादित बोलणं देखील गरजेचं असतं, जेणेकरून तुमच्या दोघांच्या स्वभावातील संतुलन बनून राहील आणि तुमच्या संसाराची गोडी टिकून राहील. तुमची कुमार रास असल्यामुळे अर्थातच तुमच्या राशीच्या पंचम स्थानात शुक्राची तूळ रास येते. तुम्ही युवा अवस्थेकडे जाणारे कुमार असतात, त्यामुळे पटकन प्रेमात पडणं आणि तितक्याच लवकर ब्रेकअप होणं हा देखील विभाग इथे पाहायला मिळतो. ब्रेकअपचे दुष्प्रभाव देखील तुमच्यावर बघायला मिळतात, म्हणून या बाबतीत योग्य ती काळजी घ्या. कुणाशीही मैत्रीपूर्वक विचारपूर्वक मैत्री करा आणि मैत्री केली तर ती टिकवून ठेवा. मिथुन राशीच्या बाबतीत अजून एक गंमत म्हणजे तुमची आई स्वच्छताप्रिय असते, वडील भावनाप्रधान असतात. जर तुम्ही जे नवं ते रोज हवं ही कल्पना घेऊन जगणारे असतात, त्यामुळे तुमच्या घरात एक अत्यंत सुंदर वातावरण असतं. त्याचा तुम्ही पुरेपूर आनंद घेण्याचा प्रयत्न करावा. आईशी सौख्य वाढवावं, थोडी स्वच्छता टिकवावी, जेणेकरून तुमचं आयुष्य अधिक सुखकर होऊ शकेल. पुढील नियम म्हणजे व्यापार करणं हा तुमचा स्वभाव आहे. व्यापारात तुम्ही यशस्वी होऊ शकता, कारण बुध हा व्यापाराचा कारक ग्रह तुमचा राशीस्वामी आहे, म्हणून ते कौशल्य नैसर्गिक असतं. त्यानुसार व्यापारासह मार्केटिंगच्या क्षेत्रात देखील तुम्ही काम करू शकता. याशिवाय अकाउंट, CA सारख्या क्षेत्रात तुम्हाला यश मिळू शकतं, कारण मिथुन रास असल्यामुळे तुमचा बुध प्रबळ असतो.
चंद्र आणि बुध जर प्रबळ असले तर हिशोब तोंडी देखील जमतो. असे लोक हिशोबाला पक्के असतात. म्हणजे एखादा व्यक्ती व्यापारात जेव्हा विचार करतो की आपण असं केलं तर तसं केलं, आपल्याला इतके टक्का नफा प्राप्त होईल, तोपर्यंत मनातल्या मनात तुमचे सर्व कॅल्क्युलेशन झालेले असतात. म्हणूनच व्यापार करणं तुमच्यासाठी उत्तम ठरतं. केवळ तो काळजीपूर्वक करणं, गांभीर्याने करणं, ठाम निर्णय घेणं, व्यवस्थित एकाच व्यवसायात दीर्घकाळ काम करणं हे तुमच्यासाठी आवश्यक ठरतं. यानंतर मिथुन राशीच्या बाबतीत अजून एक असं घडतं की तुमच्या धनस्थानात चंद्राची रास येते तर लाभस्थानात मंगळाची रास येते. त्यामुळे होतं काय की तडकाफडकी उत्पन्न वाढतं आणि तडकाफडकी ते डाऊन देखील होतं, कधीकधी नुकसान देखील होतं. अशा स्थितीमध्ये मानसिक धैर्य टिकवणं, व्यवसाय व व्यापार करताना विचारपूर्वक निर्णय घेणं, विचारपूर्वक वाटचाल करणं आवश्यक ठरतं. पुढील महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या पटकन प्रभावात येतात, ज्यामुळे समोरची व्यक्ती तुमचा गैरफायदा घेऊ शकते. म्हणून कधीही कुणाच्याही प्रभावात येऊ नका. तुमचे निर्णय तुम्ही स्वतः घ्या, जेणेकरून आयुष्य सुखकर होऊ शकतं. आणि सगळ्यात शेवटी 11वा नियम मी आता तुम्हाला सांगणार आहे. हा 11वा नियम जगातील सर्व पुरुषांना, सर्वकालीन पुरुषांना लागू आहे. तो नियम म्हणजे पुरुषाने आई आणि बायको याच्यामध्ये कधीही बोलू नये. त्यांचं नातं त्यांना निभावू द्यावं. आई तुमच्याशी प्रेमाने वागत असते, सर्व ऐकते, बायको देखील ऐकते, मात्र त्यांच्यामध्ये जर तुम्ही बोललात तर तुमचं दोघींशी नातं बिघडतं, त्या दोघी तुमच्यावर नाराज होतात. महत्त्वाची बाब म्हणजे नेमकं काय सुरू आहे हे तुम्हाला कधीच कळत नाही. त्यामुळे सर्व राशींच्या सर्व पुरुषांसाठी हा नियम आम्ही देत आहोत, जो अत्यंत महत्त्वाचा असून त्याचं पालन तुम्ही करावं. अशा प्रकारे मिथुन राशीच्या पुरुषांनी या 11 नियमांचं पालन करायला हवं. मानवी जीवन हे मोठ्या भाग्याने मिळतं, ते अधिक सुखद आणि सुखकर करून आनंदाने जगा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ही शास्त्रीय माहिती आवडली तर शेअर करायला विसरू नका, जेणेकरून सर्वांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.